श्री स्वामी समर्थ. प्रत्येकालाच वाटतं की आपल्या वास्तूमध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य, धनसंपदा यांचं वरदान असावं, आपल्या कामामध्ये यश यावं, आपल्या कामात आणि आपल्या मनामध्ये असलेल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. अर्थात त्यासाठी अभ्यास, शिक्षण, कष्ट करण्याची तयारी, मेहनत आणि चांगलं नियोजन या गोष्टींची पहिल्या प्रथम नितांत गरज असते. पण त्याचबरोबर निसर्गाच्या सकारात्मक गोष्टीची सुद्धा जर आपल्याला साथ मिळाली तर निश्चितच सर्व काही गोष्टी सोप्या होतात. आज आपण आपल्या वास्तूमध्ये अशा कोणत्या 10 गोष्टी आवर्जून पाळाव्यात, कराव्यात किंवा टाळाव्यात, जेणेकरून आपल्या वास्तूमध्ये असणारी सकारात्मक ऊर्जा वाढण्यास खूप चांगली मदत होईल आणि वास्तूमध्ये असताना नकारात्मक ऊर्जासुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होईल. त्यामुळे आपली आर्थिक भरभराट होईल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. चला तर मग आज आपण माहिती घेऊया अशा 10 गोष्टी आपल्या वास्तूमध्ये आवर्जून करायच्या आहेत, त्या कोणत्या आहेत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सगळ्यात पहिले सर्वप्रथम रोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरातील देवांची मनोभावे पूजा अर्चना करावी. त्याने तसेच ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांनी त्यांचे स्मरण करून नामस्मरण करावे. काही मंत्रजप आपल्या देवतेचा असेल तर त्या आवर्जून कराव्या. आपल्या गुरुकडून घेतलेला मंत्र असेल तसा मंत्रपाठ करावा. त्याच वेळेला संपूर्ण वास्तूमधून प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, तुपाचे निरंजन ओवाळत, आपल्या देवतेचे मंत्र पठण करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या घरातून हा दिवा फिरवावा आणि त्यावेळी मंत्र म्हणावा, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तिते. ओम श्री गुरुदेवताय नमः. यामुळे आपल्या वास्तूला शुभ मंगलदायी होण्यास खूप चांगले या मंत्रपठणाने मदत मिळते. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी घरामधून केरकचरा झाडून स्वच्छ करावा. संध्याकाळी देव्हाऱ्यामध्ये दिवा अगरबत्ती लावून घंटानाद करून आपल्या इष्टदेवतेचे पुन्हा एकदा स्मरण, मंत्रपठण करावे. आपल्या घरामध्ये असणारे सगळे दिवे या संध्याकाळच्या वेळेला अवश्य लावावेत.
आपल्या लाईट्स, त्यामुळे घरामधील असलेला अंधार नाहीसा होतो. अगदी आपल्या घराबाहेरून दिवासुद्धा, आपण अंगणामध्ये असलेला दिवासुद्धा काही वेळ तरी संध्याकाळच्या वेळेला लावावा, म्हणजे सगळीकडे स्वच्छ प्रसन्नता वाढवणारा प्रकाश आपण आवर्जून पसरवावा. काही मंडळी आपल्या घरामध्ये इतके कमी प्रकाशाचे दिवे लावतात की असं वाटतं घरामध्ये लाईट गेलेत की काय. अशा अंधुक प्रकाशाचा खरं तर त्रास होतो. खरं तर स्वच्छ प्रकाशामुळे घर व्यवस्थित प्रकाशित ठेवल्यामुळे स्वभावामध्ये असलेली प्रसन्नता आणि सकारात्मकता वाढण्यास चांगली मदत मिळते. वास्तूमध्ये कधीही जोराने, रागाने बोलणे आवर्जून टाळावे. दुसऱ्यांबद्दल वाईट, अशुभ बोलू नये. हातामध्ये घेतलेल्या आपल्या कामाबद्दल कधीही नकारात्मक भाव ठेवू नये. बरीच मंडळी एखाद्या व्यक्तीबद्दल त्याच्या मागे आपल्या घरामध्ये चर्चा करतात, त्याची निंदा करत असतात. तसे चुकूनसुद्धा करू नये. दुसऱ्यांबद्दल कशाला, अगदी आपण स्वतःबद्दलसुद्धा वाईट आणि अशुभ बोलू नये. वास्तू नेहमी तथास्तु बोलत असते, म्हणजे आपणच आपल्या वास्तूबद्दल असणारी नकारात्मक ऊर्जा वाढवू शकतो. मानसशास्त्रसुद्धा सांगतं की नेहमी सकारात्मक बोलावं, कारण आपण जे बोलतो त्याचं आपल्या आभाळमंडळावर म्हणजेच आपल्या आहारावर चांगला वाईट परिणाम होत असतो. पण चांगला परिणाम साधावा म्हणून नेहमी शुभ बोलावं. म्हणून तर आपल्याकडे म्हणतात ना, शुभ बोलणाऱ्या. आपल्या वास्तूमध्ये आवर्जून नेहमी शांत राहण्याचा, शांतता ठेवण्याचा प्रयत्न करावा. हातामध्ये घेतलेल्या कामाबद्दल सकारात्मक, आश्वासक राहून त्यावर नेहमी पॉझिटिव्ह चर्चा कराव्यात. शुभ ऊर्जा देणारी स्तोत्र, मंत्र यांचं पठण वेळोवेळी करावं. वेळोवेळी आपल्या वास्तूची स्वच्छता करावी. आपल्या हिंदू धर्मामध्ये निरनिराळ्या सणांच्या धार्मिक पूजा विधीच्या वेळेला आपण ती करतच असतो. खरं तर फार सुंदर निमित्त आहे, त्यामुळे वास्तूमधील प्रसन्नता, स्वच्छता वाढण्यास खूप चांगली मदत मिळते. आठवड्यातून किमान 3 वेळा तरी, कमीत कमी 3 वेळा तरी आपल्या घरामध्ये असणारी आपली फरशी म्हणजे फ्लोरिंग शुद्ध पाण्याने स्वच्छ करावी. आणि हो, त्यामध्ये आवर्जून नीट लक्षात घ्या, त्यामध्ये आवर्जून थोडेसे जाडं मीठ, थोडी हळद, अगदी थोडासा भीमसेनी कापूर आणि मिळालं तर देशी गाईचं गोमूत्र मिसळून याने आपल्या घरामधील फरशी स्वच्छ करावी. घरामधील सकारात्मक ऊर्जा वाढण्यास खूप चांगली मदत मिळते.
या वस्तूंच्या वापरामुळे घरामध्ये असणारे सूक्ष्म कीटक, डास, किडा, मुंगी यांचा तर नाश होतोच, शिवाय आपल्या उंबरठ्याला आठवड्यातून एकदा हळदीचं लेपन करावं. आपल्या उंबरठ्याची पूजा आवर्जून करावी. असं करणंसुद्धा वास्तूकरता फार मंगलदायक मानलं जातं. यामुळे प्रसन्नता वाढते. तुमचा दरवाजासुद्धा वेळोवेळी स्वच्छ करावा. मंगल कार्याप्रसंगी त्याला फुलांचे तोरण लावावे. दारामध्ये रोज सकाळ संध्याकाळ रांगोळी काढावी. यामुळे दारातून आत येणाऱ्या नकारात्मक ऊर्जेला अटकाव होण्यास खूप चांगली मदत मिळते. दर पौर्णिमेला आणि अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी, ज्याला आपण प्रतिपदा पाडवा असं म्हणतो किंवा एकम असे म्हणतो, या दिवशी आपल्या देव्हाऱ्यात कुलदेवतेचे नामस्मरण करून मिठाई किंवा श्रीफळाचा म्हणजेच नारळाचा नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी घरामध्ये आवर्जून गोडधोड करावे आणि त्याचा नैवेद्य आपल्या देव्हाऱ्यावर दाखवून आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण करावं. कुलदेवतेचे काही मंत्र असल्यास ते मंत्र पठण करावे. असं म्हटलं जातं की आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्या सगळ्या शुभकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. एक प्रकारे आपला आशीर्वाद आपल्या सुखसंपन्नतेसाठी फार आवश्यक असतात. एक प्रकारे त्यांचा आशीर्वाद आपल्या सुखसंपन्नतेसाठी फार फार आवश्यक असतात. शिवाय कुलदेवतेची उपासना ही तात्काळ फलदायी असते. त्यासाठी कुलदेवतेची उपासना नित्यसेवेत असावी. काही जणांना आपल्या कुलदेवतेविषयी काहीच माहिती नसते. अशावेळी शंकराचीच म्हणजेच शंभू महादेवाची आणि तुळजाभवानी मातेची उपासना आपली कुलदेवता म्हणून आवर्जून करावी. दर अमावस्येला आपल्या घराची सर्व साफसफाई करून संपूर्ण फरशी पाण्यामध्ये मीठ, कापूर, गोमूत्र, हळद टाकून स्वच्छ करून घ्यावे. काही जण या दिवशी संपूर्ण घरावरून मीठ आणि नारळ ओवाळून टाकतात, जेणेकरून घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास खूप चांगली मदत मिळते. मित्रांनो, ही गोष्ट आठवड्यातून एकदा, विशेष करून गुरुवारी, अष्टमी, पौर्णिमा, पंचमी या दिवशी घरामध्ये धूप आणि गुगुळ हा जाळावा. आपल्या वास्तूवर तो फिरवावा, घंटानाद करावा. असं म्हटलं जातं की ज्यावेळेस आपण गुगुळ हा जाळतो त्यावेळेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन घेतला जातो, म्हणजेच त्या वास्तूमधलं ऑक्सिजन वाढल्यामुळे चैतन्य वाढण्यास मदत होते. आपली वास्तू अजून शुभ ऊर्जादायी होते. वास्तूमधील वातावरण मंगलदायी आणि शुभदायी करण्याकरता भीमसेनी कापूरसुद्धा जाळावा.
यामुळे वास्तूमध्ये असणारे अशुभत्व कमी तर होतंच, शिवाय बारीक असलेले कीटक, रोगराई पसरवणारे सूक्ष्म जंतू यांचासुद्धा नाश होतो आणि वास्तू प्रसन्न आरोग्यदायी होण्यासाठी खूप चांगली मदत मिळते. आपल्या वास्तूच्या चारही कोपऱ्यांमध्ये आवर्जून महिन्यातून एकदा काचेच्या बाउलमध्ये आपण मीठ, खडे मीठ ज्याला आपण जाड मीठ असं सुद्धा म्हणतो, किंवा भीमसेनी कापूर थोडा थोडा आपल्या वास्तूच्या चारही कोपऱ्यात ठेवावा. अर्थात महिनाभराने, 1.5 महिन्याने त्याला पाणी सुटून तो नंतर पूर्णपणे उडून जातो. त्याच्यानंतर दुसरं, आपण वास्तुपुरुष निषेध केलेला आहे त्या वास्तूच्या आग्नेय दिशेमध्ये आपल्या वास्तुपुरुषाच्या जागेवरती दहीभात असा नैवेद्य दाखवून ओम श्री वास्तुपुरुषाय नमः या मंत्राचं पठण करून त्या वास्तुपुरुषाचे आशीर्वाद आपल्या घरामध्ये मंगलदायीपणा, संपन्नता, सुबत्तता, आरोग्यता आणि सगळ्यांचं शुभमंगल होण्याकरता प्रार्थना करावी. असं केलेले स्मरण हे खूप चांगलं मानलं जातं. चतुर्थी, एकादशी, अष्टमी, पौर्णिमा या तिथीला वास्तूमध्ये शुभ ऊर्जा वाढवण्यासाठी गणपती, दुर्गा, लक्ष्मी, महाविष्णू, शिव यांची मंत्र उपासना आवर्जून मोठ्या प्रमाणात करावी. उदाहरणार्थ चतुर्दशीला गणपती स्तोत्राचं पठण, गणपती अथर्वशीर्षाचे पाठ, गणपती अथर्वशीर्षाचे 11 पाठ किंवा 21 पाठ करणे आपण हे चतुर्दशीच्या दिवशी करू शकतो. एकादशी हा महाविष्णूचा वार मानला जातो. या दिवशी महाविष्णूचा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती असते, त्याला तुळसपत्र अर्पण करावे, नैवेद्य दाखवावा आणि विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करणे हे शुभ मानले जाते. दुर्गाष्टमी या दिवशी घरामध्ये दुर्गा स्तोत्राचा पाठ करावा. घरामध्ये असणारी भीती, संकट, कोर्ट कचऱ्यामध्ये येणारे अपयश यांवरती खूप चांगला अनुभव यायला लागतो. अष्टमीच्या दिवशी आवर्जून मनामध्ये संकल्प ठेवून आपल्या वास्तूमध्ये अष्टमीच्या दिवशी दुर्गा स्तोत्राचा पाठ करावा. पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मीचे पठण करावं. त्याच्यामध्ये महालक्ष्मी अष्टक फार सुंदर अनुभव देऊन जातात. तर महालक्ष्मी अष्टकाचे 16 पाठ या दिवशी आपल्या वास्तूमध्ये करून त्या महालक्ष्मीचे मनोबल प्रार्थना करून आपल्या घरामध्ये प्रसन्नता तर वाढवावीच, पण त्याचबरोबर चांगले आरोग्य, चांगले विचार आणि संपन्नता वाढवावी यासाठी प्रार्थना करावी. दर महिन्याच्या त्रयोदशीला कृष्ण त्रयोदशी असते. अमावस्येच्या आधी 2 दिवस शिवरात्र असते. अशा शिवरात्रीच्या दिवशी महाशिवाचं म्हणजेच महादेवाचं स्मरण करावं. त्यांचा मंत्र ओम नमः शिवाय, स्त्रियांनी म्हटलं तर नमः शिवाय या मंत्राचा 11 माळाचा पाठ आवर्जून करावा.
वास्तूमध्ये चैतन्य वाढवण्यासाठी खूप चांगली मदत मिळते. तसेच शिव उपासनेमध्ये अत्यंत महान मानला गेलेला जो ग्रंथ आहे तो म्हणजे शिवलीलामृत. या शिवलीलामृत ग्रंथाचा त्या शिवरात्रीच्या दिवशी मुद्दाम वाचन करावे. संपूर्ण ग्रंथ नाही वाचता आला तर शिवलीलामृतमधील 11वा अध्याय तरी आवर्जून वाचावा असं म्हटलं जातं. 14वा अध्यायसुद्धा वाचला तर संपूर्ण पोथी वाचल्याचं फळसुद्धा मिळतं. तर हे 10 उपाय आपण आपल्या वास्तूमध्ये केल्याने खूपच सकारात्मक प्रभाव आपल्याला जाणवायला सुरुवात होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.